नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे पक्ष चांगलेच आक्रमक झाली आहे. तर शुक्रवारी महाविकास आघाडीच्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचा चेहरा जाहीर केला असं थेट सांगितलं. ज्याच्या जास्त जागा त्यांचा मुख्यमंत्री हा फॉर्म्युला उद्धव ठाकरे यांना अमान्य केला. ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री, यात पाडापाडी होईल, त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा असं उद्धव ठाकरे यांनी पवार आणि काँग्रेस नेत्यांच्या समोर म्हटले. उद्धव ठाकरेंच्या या मागणीला चोवीस तास होत नाहीत तर संजय राऊतांनी पुढे पुढची मागणी करून टाकली. मुख्यमंत्रीमध्ये नागपूरमध्ये आलेल्या संजय राऊतांनी थेट विदर्भातल्या तीन जागांवर दावा ठोकला. आम्ही रामटेक, नागपूर शहर आणि नागपूर ग्रामीण भागात विधानसभेची जागा लढवू असं संजय राऊत यांनी थेट म्हणाले. तर राम रामटेक विधानसभेची जागा शिवसेना लढणार, त्या दृष्टीने शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी चर्चा होईल. निवडणुका जवळ आल्या आहेत. महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये शिवसेनेचे काम सुरू आहे. तर आम्ही रामटेकची लोकसभा काँग्रेसला दिली, त्यामुळे विधानसभेसाठी Mahavikas Aghadi म्हणून आम्ही नागपूर शहर आणि ग्रामीण विभाग विधानसभेची जागा लढू असं देखील संजय राऊत यांनी म्हणाले. तर जागा वाटप होईल, कोणतीही अडचण नाही, यात कोणतेही भेद मतभेद नाहीत. उद्धव ठाकरेंनी पुढे यायची गरज नाही. दोन हजार एकोणावीसलाही ते पुढे आले होते. सगळ्यांनी मिळून त्यांना महाराष्ट्रात मुख्यमंत्री बनवलं. अडीच वर्षे त्यांनी म उत्तम काम केले. दोन हजार चोवीसमध्ये उद्धव ठाकरे मला मुख्यमंत्री बनवलं आहे तर असं कधीही म म्हणाले नाहीत. तर काँग्रेस राष्ट्रवादीकडे कुणी चेहरा असेल ते समोर आणा, उद्धव ठाकरे त्या चेहऱ्यांना समर्थन द्यायला तयार आहे, पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात उद्धव ठाकरे आहेत असं संजय राऊत यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.